राधानगरी तालुक्यात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी झुंबड उडाली आहे. त्याचा थेट परिणाम वाहतुकीवर होतोय. राधानगरी तालुक्यातील 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समिती मतदारसंघांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी देवगड निपाणी राज्यमार्गाशेजारील नवीन तहसील कार्यालयात गेल्या 4 दिवसांपासून मोठी गर्दी झाली होती. राधानगरीमधील नवीन तहसील कार्यालय राज्यमार्गाच्या अगदी शेजारी सुरू करण्यात आलंय. तिथं उमेदवारी अर्ज भरण्यासाठी विविध राजकीय पक्षांचे उमेदवार कार्यकर्त्यांच्या मोठ्या लवाजम्यासह दाखल होत होते. त्यामुळे सकाळपासूनच तहसील कार्यालय परिसरात वाहनांची गर्दी वाढत गेली आणि दुपारपर्यंत देवगड निपाणी राज्यमार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. अनेकांनी चारचाकी दुचाकी वाहनं रस्त्याच्या दुतर्फा उभी केल्यानं रस्त्याची रुंदी कमी झाली होती. परिणामी या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवासी, शेतकरी, विद्यार्थी तसंच रुग्णवाहिका आणि अत्यावश्यक सेवांच्या वाहनांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. वाहतूक कोंडीमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करण्याची जागा राज्यमार्गाशेजारी न ठेवता अन्य मोकळ्या ठिकाणी निवडणं गरजेचं होतं, अशी प्रतिक्रिया नागरिक, प्रवासी आणि वाहन चालकांकडून व्यक्त होत आहेत. देवगड निपाणी राज्यमार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गावरून वळवावी तसंच पोलीस बंदोबस्त वाढवावा अशी मागणी प्रवासी वर्गातून जोर धरू लागली आहे.